नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना या योजनेच्या अंतर्गत बेचाळीस कोटी कामगारांना तीन हजार रुपये मासिक वेतन किंवा पेन्शन हे मिळणार आहे. तर ही खूप चांगली योजना आहे. याबद्दल आपण संपूर्ण ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत आणि पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे वार्षिक दिलं जातं आणि याच माध्यमातून शेतकऱ्यांना हा हप्ता मिळत असतो. परंतु आज आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ याच्यासाठी महत्त्वपूर्ण पाहत आहोत की जो काही येणारा हप्ता आहे किंवा जो काही हप्ते येतात, काही शेतकरी पात्र असूनसुद्धा त्यांना हप्ता मिळत नाही, तर त्याच्यासाठी काय करावं, आपण याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहोत मित्रांनो, की ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली असूनसुद्धा किंवा ई के वाय सी तर ई के वाय सी त्याच्याबरोबर आधार कार्ड हा तुमचा लिंक असेल किंवा आधार सीडिंग असेल बँकेमध्ये तरीसुद्धा हप्ता मिळत नसेल, तर याच्यामध्ये एक महत्त्वाचा बदल काय झालेला असेल की तुमची जी काही अगोदरची जन्मतारीख आहे ती अपडेट केल्यानंतर त्या जन्मतारीखच्या प्रमाणीकरण जो काही येणारा हप्ता आहे तो मिळू शकत नाही मित्रांनो. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी होऊनसुद्धा जर हप्ता मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पोस्ट बँकेमध्ये खातं उघडायचं आहे. पोस्ट बँकेमध्ये खातं उघडून तो तुम्हाला खातं जो काही तुमच्या शेतीचा जो काही भाग आहे त्या तिथे तुम्हाला लिंक करायचा आहे. म्हणजे जो काही येणारा हप्ता आहे त्या येणाऱ्या हप्त्याच्या माध्यमातून तुम्हाला तो पोस्ट ऑफिसचा जो काही खाता आहे ते तिथे लिंक करायचा आहे आणि त्याच माध्यमातून लवकरात लवकर तुमची जी काही आधार सीडिंगसुद्धा होऊन जाते आणि त्या माध्यमातून लवकरात लवकर जो काही येणारा हप्ता आहे त्या माध्यमातून मिळू शकतो. ही खास करून आधार च्या माध्यमातून किंवा तुम्ही पोस्ट जी काही बँक आहे याच्या माध्यमातून एक चांगला तुम्हाला या अंतर्गत हप्ता हा मिळू शकतो, कारण की पोस्ट बँकेमध्ये चांगल्या प्रकारे हा हप्ता मिळू मिळतो आणि याच्यामध्ये लवकरात लवकर ही आधार सीडिंग झालेली असते. आणि कदाचित तुमचं जर पोस्ट बँकेमध्ये खातं असूनसुद्धा जर तुम्हाला हप्ता येत नसेल तर तुमच्यासाठी एक पर्याय आहे मित्रांनो, तुमच्या तहसीलमध्ये तुम्हाला जायचं आहे, एक प्रायव्हेट म्हणजे एक स्वतः एक ऑफिस आहे त्यांचं, म्हणजे पी एम किसानसाठी एक सेपरेट ऑफिस आहे, तर तिथे जाऊन तुम्ही त्याविषयी त्यांच्याशी चर्चा करू शकता की जो काही हप्ता आहे हा मला मिळत नाही आहे, म्हणजे माझी ई के वाय सी झालेली आहे किंवा माझा आधार सीडिंग आहे, या संपूर्ण गोष्टी असूनसुद्धा मला जर हप्ता मिळत नसेल तर तुम्ही तिथे जाऊन अशा तिथे जाऊन तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता आणि त्यांच्याकडे झाल्या गेल्यानंतर तुम्हाला एकदम सविस्तरपणे तिथं तुमचं जो काही एक तक्रार आहे ती तक्रार तुम्ही तिथे साधू शकता आणि तुमचं जो काही ती तक्रार आहे त्या तक्रारीचं कुठंतरी एक एक उगम किंवा जी काही तक्रार आहे तुमची त्याचं कमीत कमी एक साधन निघू शकतो. तर याच माध्यमातून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे की जो काही आता येणारा पुढचा हप्ता असेल याच्यासाठी जे काही शेतकरी पात्र असूनसुद्धा त्यांना हा हप्ता मिळत नसेल त्याच्यासाठी काय करायचं आहे, जवळच्या पोस्ट बँकेमध्ये जाऊन तिथे खातं उघडू शकता आणि पोस्ट बँकेमध्ये खातं उघडूनसुद्धा जर तुम्हाला पैसे मिळत नसतील तर तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन तहसीलमध्ये पी एम किसानचं एक ऑफिस आहे तिथे जाऊन तुम्ही चर्चा करू शकता. तर या माध्यमातून आपण हा एक छोटासा व्हिडिओ पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना ही आता एक म्हटलं तरी चालेल, कारण की पी एम किसानच्या माध्यमातून सुद्धा सहा हजार रुपये दिले जातात आणि नमो शेतकरीच्या माध्यमातून सुद्धा सहा हजार रुपये दिले जातात. तर अशा प्रकारची योजना ही राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची आहे. तर या माध्यमातून शेतकऱ्यांना हप्ता मिळत असतो आणि याच्यासाठी आपण महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ बनवलेला आहोत की शेतकरी बांधवांना जो काही येणारा हप्ता असेल तो त्यांना कमीत कमी तो तो हप्ता मिळावा याच्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.